समोर जो आहे तो कल्पवृक्ष आहे आणि या साईडला गणपती बाप्पाचं वाहन मोदक खाताना. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. आपण सध्या आहोत बारामतीमध्ये आणि आपण जे अष्टविनायकाचं दर्शन करणार आहोत किंवा ज्याला अष्टविनायक यात्रा म्हणतो, त्या अष्टविनायक यात्रेपैकी आज पहिला जो गणपती आहे मयुरेश्वर गणपतीचं आपण दर्शन घेणार आहोत मोरगावच्या. आत्ताच आपण बारामतीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज आपण मोरगावचा जे मयुरेश्वराचं मंदिर आहे, मयुरेश्वर गणपती, मयुरेश्वर गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण सिद्धटेकला जाणार आहोत. गणपतीची आपली जी ही यात्रा आहे, आपण अष्टविनायक यात्रेतला पहिला गणपती, आज या पहिल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी बारामतीमधून आपण मोरगावला चाललेलो आहोत. त्या पद्धतीनं वसवलेलं शहर आपण या ठिकाणी पाहू शकता. हा कुठला चौक आहे माहीत नाही. या चौकातून आपण सरळ पुढे जातोय. पण बारामतीमधून जर असतील, बारामती पोलीस स्टेशनच्या समोरच्या रोडनं आपण जातोय. हा चौक कुठला याच्याबद्दल माहीत नाही. साईडला स्टुडिओ मॉल आहे. तिथे सुंदर अशी डिझाईनमध्ये झाडं कट केलेली आहेत. मित्रांनो, आपण मोरगावला पोचलेलो आहोत आणि हे आहे मयुरेश्वराचं मंदिर. बघू शकता या ठिकाणीच पार्किंगचीही व्यवस्था आहे. ही फ्री पार्किंग आहे. आपण आपली गाडी पे पार्कला लावलेली आहे. आपण आता आलेलो आहोत मयुरेश्वर मंदिराकडं. या ठिकाणी बघू शकता मंदिराच्या दोन्ही बाजूला आपल्याला दुकानं दिसतील.
एक टायली फुल झाली होती.
हे मंदिर आपण बघू शकता, एकदम गावामध्ये आहे आतल्या बाजूला. या ठिकाणी फुलाची दुकानं आहेत. आपण आता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत.
बरोबर नाही नसेल.
समोर नंदी आहे आणि या बाजूला समोर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. मंदिर पुरातन आहे. या ठिकाणी भले मोठं कासव आहे. मंदिरामध्ये आपण प्रवेश करत आहोत आता. पूर्ण मंदिर हे दगडी बांधकामातलं आहे. मंदिराच्या समोर अशा प्रकारच्या दोन दीपमाळा आहेत. आपल्याला दर्शनाला जाण्यासाठी दर्शन रांगेतून जावं लागतं. भली मोठी अशी दर्शन रांग आपल्याला दिसून येईल. या जिन्यावर चढून आपल्याला दर्शनासाठी जावं लागतं. हे असे दर्शन रांग आहे. गणपतीचे आपल्याला वेगवेगळी रूपं या ठिकाणी दाखवलेली दिसतील.
भरपूर असे आपल्याला रांग या ठिकाणी पाहायला मिळेल. मंदिराचं मुख्य शिखर आहे. हे मंदिराचं मुख्य शिखर आहे. मंदिरामध्ये आपल्याला गणेशाचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतील. या ठिकाणी वक्रतुंड गणेश आहे. मोरया गोसाई महाराजाची समाधी आहे. हा या ठिकाणी कल्पवृक्ष आहे आणि या ठिकाणी महादेवाची पिंड पण आहे. कृष्ण चतुर्थीची मूर्ती आहे. हा कल्पवृक्ष आपल्याला पाहायला मिळेल. गणेश योगींद्र महाराज यांची समाधी आहे. या ठिकाणी नागदेवतेची मूर्ती आहे. विघ्नहराचं मंदिर आहे. या ठिकाणी हे या ठिकाणचा हा होम आहे. मयुरादेवीचं मंदिर आहे आणि हे श्री विकट गणपतीचं मंदिर आहे.
मंदिराच्या समोर आपल्याला ह्या दोन दीपमाळ दिसतील. ह्या दोन्ही दीपमाळ दगडी बांधकामात केलेल्या आहेत आणि समोर आपल्याला मयुरेश्वराचं मंदिर दिसून येत आहे. पाठीमागे शिखर आहे आणि तिथं कल्पवृक्ष आहे. या ठिकाणी या मंदिराच्या समोर दोन दीपमाळ आहेत. समोर जो आहे तो कल्पवृक्ष आहे आणि या साईडला मंदिराची मुख्य इमारत आहे, मुख्य मंदिर आहे.
स्वामी संध्यायै शिवहरी रवी ब्रह्म सूर्याय ब्रह्म.
आपल्याला दर्शनाला जाण्यासाठी दर्शन रांगेतून जावं लागतं. भली मोठी अशी दर्शन रांग आपल्याला दिसून येईल. या जिन्यावर चढून आपल्याला दर्शनासाठी जावं लागतं. हे असे दर्शन रांग आहे. गणपतीची आपल्याला वेगवेगळी रूपं या ठिकाणी दाखवलेली दिसतील. भरपूर असे आपल्याला रांग या ठिकाणी पाहायला मिळेल. मंदिराचं मुख्य शिखर आहे. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने रांगेत जावं लागतं.
वर आपल्याला मोरया गोसावी महाराजांचं चित्र दिसेल.
आज का सोडत नाही तर म्हणायला.
हे मंदिराचं मुख्य शिखर आहे. पण आता दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहोत. मंदिरामध्ये आपल्याला गणेशाचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतील. या ठिकाणी वक्रतुंड गणेश आहे. मध्ये बांधकाम आपल्याला दिसून येईल. मंदिराच्या समोर नंदी आहेत आणि समोर मयुरेश्वर प्रभूंचा नगारखाना जो दिसतोय तो समोर नगारखाना आहे. मित्रांनो, हे आहे गणेशाचं वाहन मूषक. मंदिराच्या अगदी समोर गणपतीचं वाहन उंदराची मंदिर आहे. आपण बघू शकता, अतिशय भली मोठी मूर्ती या ठिकाणी आपल्याला मोदकासहित दिसून येईल. मित्रांनो, आता आपलं अष्टविनायकापैकी पहिल्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे मोरगावच्या मयुरेश्वराचं, आणि आपल्याला शेवटही याच ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे आपण अष्टविनायकाचं दर्शन झाल्यानंतर नवव्या वेळेस या ठिकाणी येणार आहोत आणि पुन्हा मयुरेश्वराचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आता जाऊया सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी सिद्धटेक या ठिकाणी. धन्यवाद.